प्रसिद्ध सेफ श्री विष्णू मनोरे यांनी आज पाच हजार एक अंड्याची भुजी करून जागतिक विक्रम केला आहे याबाबतची सविस्तर बातमी पहा

Terima <laughs> kasih <laughs> सर आपण व्हेटनरी कॉलेजला आलेला आहो इथे अंडा अंडा भुजी बनवलेली आहे पाच हजार किलो वर्ल्ड रेकॉर्डसाठी विष्णू मनोहरनी बनवलेला आहे तर आपण याच्यात टेस्ट घेऊन राहिलेलं की हे टेस्ट कशी आहे आपण खाण्यामध्ये काय आपल्याला स्वाद वाटते ते तर थो थोडं आपल्या शब्दामध्ये सांगावं सर या वेटनरी कॉलेजच्या माध्यमातून आज अंडा दिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी पाच हजार अंड्याची बिर्याणी बनवलेली आहे अंडाभुर्जी बनवलेली आहे सोबत ब्रेड आहे आणि खरोखर ही एक स्वादिष्ट अशी ही रेसिपी आहे आणि अंडा भुर्जी ही एक विदर्भातल्या खवैयांसाठी एक चांगली अशी मेजवानी आज ठरलेली आहे असं मला वाटतं आपण याच्यात टेस्ट घेतलेला आहे तो टेस्ट कसा आहे तिखट आहे फिक आहे कसा स्वादिष्ट आहे काय काय व्यक्त करणार आपण वैदर्भीय लोक तिखट खाण्यात माहीर आहेत त्यामुळे ही सुद्धा एकदम तिखट पण नाही आणि एकदम पिकी पण नाही एक ना। मिडियम साईजची चविष्ट अशी ही रेसिपी आहे खाण्यामध्ये याचा स्वाद आपल्याला कसा महसूस होतो आहे काय खुशी महसूस होतोय नाश्त्या करण्यामध्ये तर ही अंडे मला वाटते कोंबडीचे असले पाहिजे तर खाण्याला टेस्ट छान आहे आणि खरोखर आज या ठिकाणी अंड्याची महती विश्लेषित करण्यासाठी अशा प्रकारचा सुद्धा कार्यक्रम होऊ शकतो इव्हेंट होऊ शकतो हे आज माझ्या लक्षात चलो ठीक नाही अरे कमी सोपं कसं फायला <laughs> मला काय फरक तोको मिशन को दिहाले यो बटर कुमारले बोल्यो न केतले केतले बटर कुमारले बोल्यो यो चार पाच महिना कोमिलो रुपमा

डॉक्टर मुकुंद कदम प्रोफेसर पोल्ट्री सायन्स आज आपल्यासोबत पोल्ट्री सायन्सचे डॉक्टर मुकुंद कदम आहेत आणि या ठिकाणी विष्णू मनोहर यांनी एक वर्ल्ड रेकॉर्ड केलेलं आहे पाच हजार किलोच्या अंड्याची आ, या ठिकाणी त्यांनी अंडा भुर्जी केलेली आहे तर याबद्दल आपण काय सांगाल मी आ, आज मला म्हणजे सगळ्यांना नागपूरकरांना आणि विष्णू मनोहरजींना आणि आमच्या महाराष्ट्र पशु विज्ञान विद्यापीठाला मी अभिनंदन करू इच्छितो आम्ही आज पाच हजार एक अंड्याची भुर्जी आज इथं आम्ही तयार केलेली आहे आणि हा इव्हेंट करण्यामागे आमच्या विद्यापीठाचा सगळ्यात मूळ हेतू असा होता की आज लोकांमध्ये बरेचसे गैरसमज आहेत अंड्याबद्दल अंडा खायला पाहिजे का व्हेज आहे का नॉन आहे कोलेस्ट्रॉल वाढतं हार्मोन वाढतं तर हे जे मिथ्स आहेत तुम्ही तर बघाल सगळे बॅनर जर तुम्ही बघाल ना तुम्हाला वेगवेगळे सगळे मिथ्स आम्ही कवर केलेले आहेत आणि माझं एक सांगणं आहे की अंड हे शाकाहारी आहे आणि शंभर टक्के अंड तुम्ही एक अंड तरी कमीत कमी रोज खायला पाहिजे आणि लोकांना असं वाटतं की कोंबडा आणि कोंबडींचं मिटिंग झाल्यानंतरच कोंबडी अंड देते हा सगळ्यात मोठ्या लोकांमध्ये गैरसमज आहे तर कोंबडीला अंड देण्यासाठी नराची गरज नसते अंड कोंबडी ही नैसर्गिकरित्या देते आणि जर तुम्हाला त्या अंड्यातनं पिल्लू पाहिजे असेल तर तुम्हाला मात्र शंभर टक्के तिथं नर ठेवावा लागतो आणि आज बाजार आणि असं काहीतरी करायला पाहिजे जेणेकरून अभिनयांचा प्रसार आणि प्रचार आपण साधारण ची टीका पन्नास किलो कांदा पन्नास किलो लसूण पन्नास किलो आलं त्यानंतर कोथिंबीर हिरवी मिरची

नाही नाही मी अंड खातो मी चुकीचं आहे की बाबा मला जेव्हा मी शाकाहारी आहे मी नॉनव्हेज खाऊ शकत नाही पण मला प्रोटीन्स जर आहेत तर मला डाळींचा वापर करावा लागतो छोल्यांचा बक्सेसचा वापर करावा लागतो पण मी अंडसुद्धा खातो कारण त्याच्यात जीव नसतो आणि त्याच्यामधून आपल्याला सारा प्रोटीन मिळतो असा मला मॅसेज द्यायचा की तुम्ही सुद्धा धन्यवाद आपल्यासोबत बोलण्याबद्दल डॉक्टर मनोहर सरांचे सुट्टी पाठवतो

सहाय्यक प्राध्यापक म्हणून त्या काम करतात तर आज आपल्याला दहा तारखेला जो कोणती अंडे दिवस होता जागतिक अंडा दिवस म्हणून आपण संपूर्ण देशात तो पाडलेला आहे तर याबद्दल आपण काय सांगाल सर्वप्रथम मी सगळ्यांना सांगू इच्छिते की जागतिक अंडे दिवस हा यासाठी आपण सेलिब्रेट करतो की सर्व लोकांना त्याचं महत्त्व कळून यायला हवं का कारण की अंडी आणि दूध हे कंप्लीट फूड म्हणून सगळ्यांना सांगितलं गेलेलं आहे का कारण की ह्यात प्रोटीन आहे विटॅमिन्स आहे आणि इतरही भरपूर सारे मिनरल्स आहेत म्हणून अंडी ही खायलाच हवीत आणि जे काही आपल्यात गैरसमज आहेत बऱ्याचशा लोकांमध्ये की अंडी हे खायला नको किंवा काही सीझनमध्ये ते खायला नको ते साफ चुकीचं आहे हा भेदभाव आपण करायला नको कारण अंड्यामध्ये आपल्याला रोज लागणारं जेवढं रो प्रथिने आहे ते एका अंड्यामुळे आपली आप शरीराची भूक भागवून काढू शकते म्हणून तुम्ही कुठल्याही एज ग्रुपमध्ये अंडी ही खायला देऊ शकता आणि कुठल्याही स्टेजमध्ये याबरोबरच जे अजून एक गैरसमज आहे की आपण गावराणी अंडी किंवा पांढरी अंडी यात जो भेदभाव होतो की आपण गावरानी अंडीच खायला हवी आणि पांढरी अंडी, अंडी खायला नको तर असंही काही नाहीये दोघेही अंड्यांचं जे काही प्रमाण आहे प्रोटीन आणि मिनरल्स आणि विटॅमिन्सचं जे अगदी सारखं आहे त्यामुळे तुम्ही कुठलेही अंडी प्रेफर करू शकता खाऊ शकता परंतु पर अंडीमध्ये वाटते नाही उलट मी असं सांगू इच्छिते ज्या कोंबड्या आहेत वाढवल्या जातात आणि जे काही फार्मचे अंडे असतात त्यात आम्ही त्या कोंबड्यांना विशिष्ट प्रकारे जे तोलून मापून जे आहे ते पौष्टिक आहार आम्ही देतो त्यामुळे या अंड्यांमध्ये पौष्टिक प्रमाण किंवा प्रथिनांचं आणि विटॅमिनचं प्रमाण हे योग्य आणि व्यवस्थित असतं आणि जास्त असतं तसं जर असतं तर मग आपल्या गावराने कोंबडीचा भाव कमी असतात असे बरेच जे आहेत त्या माध्यमातून आम्हाला दूर करायच्या तर हे एक खूप चांगलं माध्यम आहे सगळ्या लोकांपर्यंत पोहोचण्याचं यातनं मला असं वाटतं की लोकांच्या काही गैरसमजूत त्या बऱ्याचशा प्रकार प्रमाणात दूर होतात म्हणूनच आपण ह्या सगळ्या से सेलिब्रेशन डे सेलिब्रेशन किंवा हे असेही प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्याचा जातात ठरवलेलं आहे आणि हे पुढे होत राहील तर ह्या आपल्या कॉलेजमध्ये पहिल्यांदाच हा जागतिक नाही हा म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात हा अंडा दिवस पहिल्यांदा आम्ही सेलिब्रेट केलेला आहे यापूर्वीही दरवर्षी आम्ही जागतिक अंडा दिवस साजरा करतो पण तो थोडा छोट्या प्रमाणात होतो तर हे खरंच खूप चांगलं इनिशिएटिव्ह घेतला गेलेला आहे यात आम्ही पहिल्यांदा पब्लिक अवेअरनेस केलेला आहे म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे ते पब्लिक इन्वॉल्व्ह झालेली आहे तर एवढ्या मोठ्या प्रमाणाचं हे पहिल्यांदा आहे बाकी दरवर्षी सेलिब्रेशन हे होत राहतात तर गावंडी मॅडम ह्या डॉक्टरेट आहेत आणि त्यांनी या सहाय्यक प्राध्यापक म्हणून काय करतात वेटनरी डॉक्टर आहे मी परमजीव शास्त्र विभागात आहे सहाय्यक प्राध्यापक नागपूर वेटनरी कॉलेज नागपूर कोणता विषय म्हणजे कोणत्या विषयात तुम्ही संशोधन करू मी परोपजीवी शास्त्र विभागात आहे याचा अर्थ अगदी सोप्या भाषेत सांगते की जेही आजार होतात परोपजीवींमुळे परोपजीवी म्हणजे जे परजीवी स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकत नाही आणि जे रेडीमेड फूड असतं त्याच्यावर स्वतःची उपजीविका भागवतात जसं अगदी साधारण म्हटलं तर उवा उवा हे जे काही आपण तयार केलेलं रक्त आहे त्याच्यावर स्वतःची उपजीविका मागवतात अशा प्रकारचे उवा किडे कीटक किंवा आपण म्हणू डास पिसू अशा प्रकारचे भरपूर आंतर आणि बाह्य परजीवे या सगळ्या परजीवींचा अभ्यास आमच्या विभागात होतो त्याच्यामुळे जे काही रोग पसरतात ते रोग कसे पसरतात आणि त्यांचं नियंत्रण कसं करायला हवं आणि त्यांच्यावर कसे उपचार करायला हवे परत इथे जेवढे काही नमुने रक्ताचे नमुने किंवा शेणाचे नमुने हे सुद्धा आम्ही विभागामध्ये तपासतो तुमच्या संशोधनातून तुम कोणता निष्कर्ष तुम्ही काढलेला संशोधनातून निष्कर्ष तर हा आपण हे म्हणतो की प्रिव्हेन्शन इज ऑलवेज बेटर दॅन क्युअर त्याच्यामुळे आपण जनावरांकडे जास्तीत जास्त लक्ष द्यायला हवे त्यांच्यावर असं नको की अगदी वीस किंवा तीस लिटरची दूध देणारी गाय अगदी दोन लिटरवर द्यायला आली तेव्हा मग आपण कन्सर्न दाखवायला नको जर तुम्हाला माहिती आहे की आपलं जनावर आता स्थूल झालेलं आहे कमजोर वाटत आहे किंवा त्याच्या हालचाली थोड्या मंदवलेल्या तर लगेच्या लगेच तुम्ही पशुवैद्यकाला पशुवैद्यकाचा सल्ला घ्यावा आणि ट्रीटमेंट द्यावी आणि त्याही व्यतिरिक्त जर तुम्ही मॅनेजमेंटकडे जास्त लक्ष दिलं तर तुमचा जो ट्रीटमेंटचा खर्च आहे तो कमी एक शेवटचा प्रश्न मॅडम की गोरक्षणमध्ये गाया मोठ्या प्रमाणात आणल्या जातात आणि त्या गायींना वेगवेगळ्या प्रकारच्या रोगाची लागण झालेली असते आणि असं ह्या दुप्त जनावरांचं दूध जर आपण विकत घेतलं आणि ते आपण प्राशन केलं तर आपल्याला कोणकोणते रोग होऊ शकतो दूध तुम्ही योग्य प्रमाणात गरम करून तर कुठल्याही रोगांचं तुम्हाला बाधा होणार नाही फक्त जे काही प्रिकॉशनरी मेजर असतात जे आम्ही सगळ्यांना सांगतो की जेव्हा तुम्ही जर तुम्ही आहात चिकन किंवा मटन किंवा इतर काही किंवा फिश तर कुठलेही मांस हे तुम्ही व्यवस्थित शिजवल्याशिवाय खाऊ नये पार्शियल कुकिंग कम्प्लिटली बॅन आहे आणि बंद आहे तसेच कच्ची अंडी पण खायला आम्ही नाही सांगतो अंडी तुम्ही जास्त जरी शिजवली तरी त्यांनी काही फरक पडत नाही त्यातनं प्रथिनाचं किंवा मिनरलचं प्रमाण कमी होत नाही म्हणून एक सगळ्यात त्यांना एकट मेसेज देऊ इच्छितो की जेवढे काही मांसभक्षी आहेत किंवा जे काही नॉन व्हेजिटेरियन आहेत त्यांनी कुठलंही जे मांस आहे ते व्यवस्थित शिजवावं आणि नंतरच कंझ्युम करावं ह्या होत्या डॉक्टर गावंडे मॅडम यांनी आपल्याला आज समर्पक अशी माहिती दिलेली आहे आणि कशा प्रकारचं अन्न खाल्लेलं पाहिजे कसं शिजवलं पाहिजे अंड्याचे उपयोग कसे आहेत आणि इतरही दूध दुभत्या जनावरांची सुद्धा माहिती त्यांनी आपल्याला दिलेली आहे त्यांनी आपलं संशोधन जे आहे ते परजीवीवर केलेलं आहे तर त्यांनी खरोखर उत्कृष्ट आम्हाला माहिती दिली धन्यवाद मॅडम थँक्यू सो मच so